विद्यार्थी मित्रांनो, चला तर मग आज आपण सुलेखनाचं पुढचं अक्षर बघू. ओळखलं का हे कोणतं अक्षर आहे ते? नाही ना? हे आहे म. तर ते म म कसा लिहायचा ह्याचा आज आपण सराव करणार आहोत. बघा, रेषांचे अवयव, त्यातली उभी रेषा आणि पूर्ण गोल दिसतंय ना सगळ्यांना? उभी रेषा आणि पूर्ण गोल, त्यालाच लागून परत आडवी रेषा. लक्षात येत आहे का? बघा, नीट निरीक्षण करा. हां, उभी रेषा, पूर्ण गोल, आडवी रेषा आणि त्याला लागून परत उभी रेषा. तर हळूहळू आपण म काढणार आहोत. उभी रेषा, गोल आणि आडवी रेषा, परत त्याला लागून उभी रेषा आणि शिरोरेषा. झाला आपला म. बघा परत एकदा. उभी रेषा, पूर्ण गोल, आडवी रेषा, उभी रेषा आणि शिरोरेषा. झाला आपला म. अशा पद्धतीनं आपण म काढू शकतो. आता हेच आपण परत दोन ओळींमध्ये लिहून बघणार आहोत. करणार ना सगळे? बघा, उभी रेषा आणि पूर्ण गोल, उभी रेषा, पूर्ण गोल आणि त्यालाच जोडून परत आडवी रेषा, उभी रेषा, पूर्ण गोल, आडवी रेषा आणि काय सांगितलं, त्याला जोडून उभी रेषा. बरोबर. हम्म. हळूहळू आपण मचा चांगला सराव करायचा आहे. लक्षात येत आहे ना? हम्म. बघा कसं सांगतो मी. हम्म. उभी रेषा, पूर्ण गोल, आडवी रेषा, त्याला जोडून उभी रेषा आणि शिरोरेषा. आता शिरोरेषा काही ठिकाणी तुम्हाला दिसणार, काही ठिकाणी दिसणार नाही. हम्म. परंतु शिरोरेषा ही आपल्याला द्यायचीच आहे. लक्षात येत आहे का? हम्म.
बघा, ह्या ठिकाणी दिसली तुम्हाला शिरोरेषा. बघा, म उभी रेषा, पूर्ण गोल आडवी रेषा, त्याला लागून परत उभी रेषा. ह्या रेषांचा आपण सराव केला आणि वरती शिरोरेषा. अशा प्रकारे आपण अक्षर काढू शकतो. आपलं अक्षर स्वच्छ होऊ शकतं. स्वच्छ आणि सुंदर अक्षर लिहिण्याची ही एक सगळ्यात सोपी पद्धती आहे. येतंय ना लक्षात तुमच्या? उभी रेषा, गोल आणि परत आडवी रेषा, त्याला जोडून उभी रेषा आणि शिरोरेषा. अशा प्रकारे आपला म ह्या ठिकाणी म आपण पूर्ण काढणार आहोत आणि आपण काढला सुद्धा. हम्म आता खालच्या ओळीला बघूया. तर ह्या ठिकाणी मी कसं लिहिलं हे तुमच्या लक्षात येतं का? मी पूर्ण दोन ओळींमध्ये, परंतु दोन ओळींच्या मध्ये सुद्धा थोडीशी जागा ठेवलेली आहे, हे लक्षात घ्या बरं का. हम्म बघा, उभी रेषा पूर्ण गोल त्यालाच लागून आणि परत आडवी रेषा, उभी रेषा पूर्ण गोल आडवी रेषा आणि त्याला लागून परत उभी रेषा. हम्म असे वेगळे वेगळ्या रेषा आपण ज्या काही अभ्यासल्या त्या रेषांच्या माध्यमातूनच आपल्याला म काढायचा आहे. येतो का लक्षात? हम्म तर करणार सगळे तुम्ही, लय सोपं आहे. बघा, उभी रेषा पूर्ण गोल आडवी रेषा आणि परत उभी रेषा आणि त्याच्यानंतर शिरोरेषा, शीर्षरेषा. अशा प्रकारे आपला म आपण पूर्ण करायचा आहे. तर हे ह्याचा मचा सराव आपण किती एका वहीच्या पूर्ण पेजवर करणार आहोत. हम्म वहीचं एक पूर्ण पेज भरून आपण मचा सराव करायचा आहे. समजलं ना? म बघा किती स्वच्छ आणि सुंदर अक्षर दिसतं, दिसतं की नाही? मग असंच तुमचं पण यायला पाहिजे, बरोबर ना? हं? आपण मी सांगितलेल्या पद्धतीनुसारच म काढायचा आहे, चुकीच्या पद्धतीनं म काढायचा नाही. मी जसं सांगितलं तसंच करा बरं का.
परत तुमचं हस्ताक्षर तपासताना मला ते तुमच्या चुका लक्षात येणारच आहेत. त्याच्यामुळं आपण पूर्ण वहीचं एक पेज भरून आपल्या ह्या आज सांगितलेल्या मचा सराव करणार आहोत. करणार ना सगळे? ओके.